मोरया म्हणा दोर्या, दोर्या म्हणा मोरया असा जयघोष करत आपण आज निघालो आहोत अंगापूर येथील श्री आत्मगजानन या मंदिरात. विविध परंपरांचा, सांस्कृतिक खुणांचा वारसा जपणारे हे गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. ते श्री आत्मगजाननाच्या गणेशोत्सव म्हणजेच भद्रोत्सवासाठी. एक गाव एक गणपती या अलीकडच्या संकल्पनेच्या अगोदरपासून या गावात भद्रोत्सव म्हणजेच गणेशोत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा होतो. त्यामुळे या गावातील कोणत्याही घरात किंवा सार्वजनिक ठिकाणी गणेशाची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही. नवसाला पावणारा गणपती म्हणून महाराष्ट्रातून अनेक भक्तजन या तीर्थक्षेत्री येतात. आत्मगजानन अंगापुरी कसे आले याची पण एक आख्यायिका आहे. हे गणेश मंदिर म्हणजेच मोरगावच्या मयुरेश्वराचे उपबेट मानले जाते. यासंबंधी आख्यायिका आहे. अंगापूरचे एक गणेश भक्त दर संकष्टी चतुर्थीला मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनाला नित्यनियमाने पायी जात असे. काही वर्षानंतर वार्धक्यामुळे आता मोरगावी येणे शक्य नाही अशी व्यथा त्या मयुरेश्वरापुढे मांडली. रात्री मोरगावी मुक्कामी त्यांना मयुरेश्वराने स्वप्नात दृष्टांत दिला, मी तुझ्याबरोबर तुझ्या पाठीमागे येईन, फक्त तू मागे पाहायचं नाही. दुसऱ्या दिवशी ते भक्त दर्शन घेऊन मोरगावहून अंगापूरला निघाले. दृष्टांताप्रमाणे त्यांच्या मागे पायातील नुपुरांचे आवाज येत होते. अंगापूरच्या वेशीत आल्यावर मात्र त्यांनी पाठीमागे वळून पाहिले तर येणारे आवाज बंद झाले आणि रात्री भक्ताला मयुरेश्वराने त्यांच्या स्वप्नात दृष्टांत दिला. या जागेवर तू वळून पाहिलेस त्या ठिकाणी मी आहे. गावकऱ्यांनी तिथे खोदून पाहिले असता तिथे गजाननाची मूर्ती सापडली. तीच श्री आत्मगजाननाची ही जागा. या मंदिराचे बांधकाम इसवी सन सतराशे पंच्याऐंशी ते सतराशे नव्वदच्या दरम्यान श्रीमंत छत्रपती दुसरे शाहू महाराज यांच्या काळातील आहे. गाभाऱ्यात मध्यभागी दगडी सिंहासनावर तीन फूट उंचीची आत्मगजाननाची देखणी मूर्ती आहे. गाभाऱ्यात पश्चिमेला आणि पूर्वेला दोन शेजघरे आहेत. आत्मगजाननाच्या डाव्या बाजूस सप्तमातृका मातांच्या मूर्त्या आहेत. गाभाऱ्याच्या पश्चिमेला महादेवाचे मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात पूर्वेला व पश्चिमेला पस्तीस फूट उंच घडीव दीपमाला आहेत. महाद्वारात दोन्ही बाजूला सनई चौघडे वाजवण्याकरता कमानीतील जागा आहे. या मंदिराचे बांधकाम संपूर्ण घडीव दगडातून चुनात केले आहे. कुठेही इंचभरही लाकडाचा वापर केला नाही. असे हे मंदिर म्हणजे अंगापूरचे वैभवच आहे. चला, मोरया म्हणा दोर्या, दोर्या म्हणा मोरया. हा vlog तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.